मालेगावच्या यज्ञाला न्याय मिळवा. इचलकरंजीत संजय तेलनाडे फाउंडेशनतर्फे भव्य कॅन्डल मार्च. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे तीन वर्षीय बालिकेवर झालेल्या अमानुष अत्याचार आणि निर्घृण हत्येच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. या क्रूर कृत्याचा तीव्र निषेध करण्यासाठी इचलकरंजी शहरात संजय तेलनाडे फाउंडेशनच्या पुढाकारातून शांततामय पण भावनिक कॅन्डल मार्च काढण्यात आला. महात्मा गांधी चौक इथून सुरू झालेल्या या मोर्चात महिलांचा आणि विद्यार्थिनींचा विशेष उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. हातात पेटवलेल्या मेणबत्त्या, डोळ्यांत अश्रू आणि फलकांवर उमटलेल्या वेदना. जस्टिस फॉर यज्ञा, जोपर्यंत फाशी नाही तोपर्यंत स्त्रिया मुक्त नाहीत. आई बाबा, माझं काय चुकलं, मला न्याय द्या, असे भावनिक संदेश देत नागरिकांनी शांततेतून तीव्र रोष व्यक्त केला. गांधी पुतळा येथे पोहोचताच सर्वांनी चिमुकलीला सामूहिक श्रद्धांजली वाहिली. वातावरणात शोक, संताप आणि न्यायाची मागणी यांचे मिश्र चित्र उमटले होते. सामाजिक कार्यकर्त्या स्मिता संजय तेलनाडे म्हणाल्या, अशा घटना समाजाला सुन्न करतात. केवळ निषेध नव्हे, कठोर कायदेशीर कारवाई आणि यंत्रणांची तत्परता अत्यंत गरजेची आहे. न्याय मिळेपर्यंत लढा सुरू ठेवू. माजी आमदार राजीव आवळे यांनीही घटनेचा निषेध करत आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी तसेच नारी शक्ती कायद्याची काटेकोर अंमलबजावणी झाली पाहिजे अशी मागणी केली. मोर्चात परिसरातील नागरिक, महिला आणि विविध संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज या ठिकाणी मालेगाव तालुक्यातील डोंगराळ गावात ज्या तीन वर्षाच्या चिमुकलीवर जो अत्याचार झालाय त्या अत्याचाराचा आवाज उठवण्यासाठी आज आम्ही सगळे एकत्रित जमलेलो आहोत. गेल्या अनेक वर्षापासून या लहान मुलींच्या चिमुकल्यावरची कळी उमलायची आता ओरबडली जात आहे. त्या कळीला कधी तुम्ही वावच देत नाही की ती उमल्या त्या त्यांच्या अत्याचार करून त्यांच्या निराधारसपणाचा निरागसपणाचा मुलींना तुम्ही बळी देत आहात. मला शासनाला एवढं सांगायचं आहे की त्या होणाऱ्या अत्याचारावर कठोरात कठोर कारवाई घ्यावी आणि त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी. जोपर्यंत ही फाशीची शिक्षा तुम्ही देत नाही तोपर्यंत अशा होणारे अत्याचार महिलांच्यावर थांबणार नाही. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही बघतोय महिलांच्यावर असू दे किंवा बालचिमुकल्यांच्यावर सुरक्षतेचं कवच कुठं आहे? आज लाडकी बहीण योजना देऊन तुम्ही महिलांना पैशाचे आमिष दाखवला, लहान मुलांच्या बाबतीत तुम्ही सुरक्षेच्या बाबतीत काय केलं? आज शाळा कॉलेजेसमध्ये आम्हाला मुलांना पाठवण्यासाठी, मुलींना पाठवण्यासाठी आम्हाला भीती वाटते का? आमच्या मुली सुरक्षित आहेत का? आज आम्ही शाळेत पाठवतो, ते आल्या आल्यानंतर ते आमच्या घरी येतील का, परत व्यवस्थित राहतील? मग शासनाने कोणत्या बरोबर हे करावं? शासनाला मला कळकळीची एवढीच विनंती आहे की मुलींच्या होणारे अत्याचार थांबवण्यासाठी तो ठोस निर्णय घ्यावे, तेवढीच शासनाला विनंती.
यज्ञासाठी हे खूपच
त्रास एका महिलेला किंवा आपल्या मुलींना, सगळ्या समाजाला खूपच त्रासदायक आहे की अशा पद्धतीची घटना सारख्या घडत आहेत. हे काय एकदा झाले किंवा दोनदा
दोनदा झालं नाही, तुम्ही बघा या वर्षाचे रेकॉर्ड.
हे लहान मुलींवरती अत्याचार होण्याचं प्रमाण आपल्या इथे
खूप वाढलेलं आहे. मी शासनाला विनंती करते की हा खटला फास्ट ट्रॅक न्यायालयात चालून पटकन याची सुनवाई व्हायला पाहिजे आणि फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. आज तुम्ही महिलांना एवढं निवडणुकीत आरक्षण द्यायला लागले, आपल्या महिला विमान चालवतायत, कुठे कुठे जाऊन पोहोचलेत, आपल्या महिला आज चंद्रावर पोहोचलेत, अवकाशात पोहोचलेत, पण ह्या कळींचं काय? समज आल्यानंतर आम्ही उडूच आम्ही उडण्याला आम्ही तेवढे आमच्यात कॅपॅसिटी आहेच, पण अजून आमच्या मुलींना या लहान या कळ्यांना कळतच नाहीये, तेव्हाच तुम्ही ह्या कोडण्या कुटत आहात या कळ्या. तर ह्यासाठी बालकांविषयीचे कायदे, मुलींविषयीचे, लहान मुलींविषयीचे कायदे कठोर झाले पाहिजेत आणि अशा प्रकारचे जेव्हा घटना घडतात तेव्हा ह्या हे खटले हे फास्ट ट्रॅक न्यायालयात चालून लगेचच ह्याच्यावरती सुनवाई झाली पाहिजे, अशी मी शासनाकडे विनंती करते. Thank you.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.